नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय माहिती आहे, राज्यातील सर्वच सरकारी अधिकारी कर्मचाऱ्यांना 55% दराने DA वाढ मे महिन्याच्या वेतन देयकासोबत मिळणार. GR महिना अखेरपर्यंत मिळणार. महाराष्ट्र राज्यातील अखिल भारतीय सेवामधील अधिकारीकरिता केंद्र सरकारच्या धर्तीवर 2% DA वाढ लागू करण्याबाबत दिनांक 15 मे 2025 रोजी अधिकृत शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. राज्य शासनाकडून प्रथम राज्यातील अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांना DA वाढ करण्याबाबत शासन निर्णय निर्गमित केला जातो. त्यानंतर राज्यातील सर्व अधिकारी कर्मचारी तसेच इतर पात्र कर्मचाऱ्याकरता DA वाढीचा निर्णय घेतला जातो. राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना वाढीव 2% DAचा लाभ दिनांक 1 जानेवारी 2025 पासून DA फरकासह मे महिन्याच्या वेतन देयकासोबत अदा करण्याबाबत या महिन्याच्या अखेरपर्यंत अधिकृत शासन निर्णय निर्गमित होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. सध्या राज्य कर्मचाऱ्यांना एकूण 53% दराने महागाई भत्ता मिळत आहे. आता दिनांक 1 जानेवारी 2025 पासून एकूण 55% दराने DA वाढ मिळणार आहे. राज्यातील पेन्शनधारक तसेच इतर पात्र कर्मचाऱ्यांना सदर वाढीव महागाई भत्त्याचा लाभ मिळणार आहे. राज्यातील अधिकारी कर्मचारी तसेच इतर पात्र कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर 2% DA लागू करण्याबाबत वित्त विभागामार्फत प्रस्ताव तयार करण्यात आला असून मंजुरीकरता मुख्यमंत्री यांच्याकडे पाठवण्यात येणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.